Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मकर संक्रांतीला आपण कोणत्या वस्तू आहेत त्या दान करायच्या नाहीत, त्या जर आपण दान जर केला तर आपल्या घरातील लक्ष्मी आहे ते निघून जाते आणि आपल्याला पुण्य फळ आहे तेही आपल्याला मिळत नाही. तर या आपण कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला दान करायच्या नाहीत आणि कोणत्या ज्या वस्तू आहेत त्या जर आपण दान केल्या तर आपल्याला खूप पुण्य मिळेल. या संदर्भाची माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला यावर्षी मकर संक्रांत आलेली आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकर्णावर होत आहे. संक्रांती देवीचे वाहन वाघ असून उपवाहन हे घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून माथ्यावर केशराचा टिळा लावलेला आहे. मकर संक्रांतीला दान, स्नान, शुभकर्म केल्याने आपल्याला पुण्य आहे ते प्राप्त होतं. या सर्व गोष्टी आहेत त्या आपण मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात आहेत त्या करायच्या असतात. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी ते सायंकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. तसेच मकर संक्रांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंक्रांत येते, म्हणजे तो करीचा दिवस असतो. तर या करीच्या दिवशी आपल्याला कोणतंही दान धर्म आपल्याला करायचं नाही. आपल्याला कोणतीच शुभ गोष्ट, शुभ जे कार्य आहे ते या दिवशी आपल्याला करायचं नसतं. नंतर आपण तो दिवस सोडून रथसप्तमीपर्यंत आपण दान धर्म आहे तो करू शकतो. मकर संक्रांतीच्या काळात हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो केला जातो आणि महिला वाण म्हणून विविध प्रकारच्या ज्या वस्तू उपलब्ध आहेत बाजारामध्ये त्या आहेत त्या दान करतात. यामध्ये अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला द्यायच्या नसतात. तर त्या कोणत्या वस्तू आपल्याला द्यायच्या नाहीत तेच आपल्याला पाहायचं आहे. धार्मिकदृष्ट्या या मकर संक्रांतीच्या काळात दानधर्म केल्याने अधिक पटीने आपल्याला पुण्य मिळते. आपल्याला जी वस्तू दान करायची नाही त्यामधील पहिली वस्तू आहे ती म्हणजे तेल. तेल शनीची साडेसाती जाण्यासाठी तसेच शत्रूचा नाश करण्यासाठी बरेच लोक हे दान आहेत ते करतात, हे बरोबर आहे. शनिवारी आपण शनीच्या किंवा मारुतीच्या मंदिरात जाऊन तेथे आपण तेल आहे ते दान करतो, हे शुभ मानलं जातं. याने शनिदेवांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो. पण मकर संक्रांती ही सूर्यदेवांच्या उपासनेसाठी केली जाते. शनिदेव हे सूर्य देवांचे पुत्र जरी असले तरी त्या दोघांचे एकमेकांशी पटत नाही, म्हणून आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तसेच मकर संक्रांती झाल्यानंतर ज्यावेळेस आपण हळदी कुंकू करतो त्यावेळेस आपण तेलाची जी पॉकेट आहे तेही वाणामध्ये आजकाल दिली जातात. त्यामध्ये हेअर ऑइल असू शकतो किंवा एखादी सुगंधी तेलाची बॉटल असू शकते, खाद्यतेलाचं एखादं छोटंसं जे पॉकेट आहे ते असू शकतं किंवा बॉटल ही तेलाची आहे ती असू शकते. तर ती आपल्याला चुकूनही द्यायची नाही, कारण याचा आपल्याला उलट परिणाम आहे तो झालेला दिसून येतो. त्यामुळे आपण तेल आहे ते आपल्याला दान करायचं नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. दुसरी वस्तू म्हणजे झाडू. झाडू आपण हे सणवार आला की झाडू आहे तो खरेदी करतो.
कारण झाडू ही आपली लक्ष्मी असते, आपण तिला लक्ष्मी मानतो, पण झाडू हा आपण योग्य सणांनाच आणि योग्यच दिवशी आहे तो आपल्याला खरेदी आहे तो करायचा असतो. आता हा आपण नक्की खरेदी कधी करायचा असतो? लक्ष्मीपूजन, त्याचबरोबर धनत्रयोदशी, अश्विन अमावस्या यावेळेस आहे तो आपल्याला झाडू आहे तो खरेदी करायचा असतो. त्याचबरोबर आपण इतर वेळेस कधी खरेदी करू शकतो? महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी आपण झाडू आहे ते घेऊ शकतो. आपण इतर वेळेस आहे तो झाडू आहे तो खरेदी करायचा नसतो, कारण या शुभ दिवशीच आहे तो झाडू आहे तो घ्यायचा असतो. आपल्याला इतर वेळेस सणांना नाही आपण घेतला किंवा आपल्याकडून घ्यायचं जरी राहिलं किंवा आपला जरी घेतला तरी खराब झाला तरी आपण महिन्यातील कोणत्याही एका शुक्रवारी घेतला तरीही चालू शकतो. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही झाडू आहे तो खरेदी करायचा नाही, कारण आपण चुकीच्या दिवशी आहे ती खरेदी करतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी झाडू आहे तो खरेदी करायचा नाही. तसेच आपल्या घरातील या दिवशी जो झाडू आहे तो आपल्याला कोणाच्याही नजरेस आहे तो पडून द्यायचा नाही. सूर्योदयापूर्वीच आपल्याला आपल्या घरातील झाडून आहे ते काढून घ्यायचं आहे आणि तो झाडू आहे तो आपल्या कोणाच्याही नजरेत दिसणार नाही. अशा प्रकारे आपल्याला तो मकर संक्रांतीच्या दिवशी आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. तसेच काही जण काय करतात की सणवार आला की दानधर्म हे केलं जातं, ते खूप पुण्याचं काम असतं म्हणून की मंदिरामध्ये झाडू आहे ते दान केला जातो. पण आपण या मकर संक्रांतीच्या दिवशी आहे तो आपल्याला झाडू आहे तो दान आहे तो करायचा नाही. इतर वेळेस आपण झाडू जो आहे तो दान केला तरी चालू शकतो. तसेच तिसरी वस्तू म्हणजे आपल्याला प्लॅस्टिकच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला दान आहेत त्या करायच्या नसतात. हिंदू धर्मानुसार या वस्तू दान करणं हे योग्य नाही, म्हणून आपण या वस्तू आहेत त्या दान आहेत त्या करायचे नाहीत. यामध्ये प्लॅस्टिकचे डबे किंवा प्लॅस्टिकच्या ज्या काही वस्तू येतात त्या सर्व काय येतात. आजकाल हे दान आहे ते बऱ्याच प्रमाणात केलं जातं, का तर त्या स्वस्तात स्वस्त मिळतात, पण हे दान आहे ते करू नये. तसेच ज्या काही धारदार वस्तू असतात त्या म्हणजे चाकू किंवा कात्री. चाकूचे आजकाल वेगवेगळे प्रकार आहेत. खिसण्याची जी खिसणी असते अशा प्रकारच्या ज्या वस्तू आहेत त्याही बऱ्याच प्रमाणात आहेत त्या दान आहेत त्या केल्या जातात, तर त्या आपल्याला दान आहेत त्या करायच्या नसतात, कारण या काळामध्ये आपल्याला लोखंड आहे ते दान करायचं नसतं आणि ज्या धारदार वस्तू आहेत त्याही आपल्याला दान करायच्या नसतात, म्हणून आपण याही वस्तू आहेत त्या दान करू नये. आता आपण दान काय करू शकतो? यामध्ये आपण कापड हेही दान करू शकतो. कापड म्हणजे कपड्यामध्ये आपण काय काय येऊ शकतो? पर्स येऊ शकतात, पिशव्या येऊ शकतात, रुमाल किंवा ब्लाऊज पीस अशा प्रकारचे जे कपड्यामध्ये वस्तू असतात त्या आपण नक्कीच दान करू शकतो. ते दान केलेल्याचं खूप मोठं पुण्य आहे ते मिळतं. किंवा कोणाला जर असं म्हणजे तुम्ही वाण म्हणून नाही पण दान मकर संक्रांतीला दान करायचं काहीतरी म्हणून एखाद्या गरिबाला ब्लँकेट किंवा रग अशा प्रकारच्या जरी वस्तू जरी तुम्ही स्वेटर जरी दान जरी केल्या तरी याचं खूप मोठं पुण्याचं काम आहे ते आपल्याला नक्कीच मिळू शकतं. तसेच आपण तिळाच्या ज्या वस्तू आहेत तिळगुळाच्या त्याही वस्तू आपण नक्कीच दान आहे ते करू शकतो. अन्नदानालाही खूप मोठं असं पुण्य आहे, त्यामुळे आपण हेही दान आहे ते नक्कीच करू शकतो. त्याचबरोबर जर कोणाला अध्यात्माची आवड असेल, धार्मिक ग्रंथ आहेत याची जर आवड असेल, तुमच्या जवळपास जे तुमच्या ओळखीच्या कोण असतील, तुमच्या मैत्रिणी, त्यांना जर तुम्हाला जर हे वाण द्यायचं असेल तर तेही तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये काय काय येऊ शकतात, ग्रंथ येऊ शकतात, वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ किंवा एखाद्या व्रत असतील, कोणते गुरुवार असतील किंवा इतर कोणते लक्ष्मीचे असतील, वैभव लक्ष्मी असतील, हे जे व्रताचे जे पोते आहेत त्याही तुम्ही देऊ शकता किंवा जपमाळ आहे तेही तुम्ही नक्कीच दानामध्ये देऊ शकता. स्वामी समर्थांचं जे अकरा गुरुवारचं जे पुस्तक आहे तेही तुम्ही दानमध्ये देऊ शकता. असे जे विविध प्रकारचे जे ह्या ज्या पोथी आहेत, जे ग्रंथ आहेत ते तुम्ही नक्कीच दान करू शकता. हे अतिशय पुण्याचं काम आहे, हेही तुम्ही नक्कीच दानामध्ये देऊ शकता. आता मकर संक्रांतीला आपण नक्की दान काय द्यावं, कसं द्यावं, हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे, हा तुमचं मत आहे. पण मी माझ्या माहितीनुसार जी मला माहिती माहीत आहे ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे काही दान द्यायचं आहे ते तुम्ही देऊ शकता. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.